राज्यातील सर्व वक्फ अंतर्गत रजिस्टर असलेल्या मस्जिद, दरगाह, कब्रस्तान यांची दिनांक 5 डिसेंबर 2025 पर्यंत उम्मीद पोर्टलवर नोंदणी करण्याचे आवाहन महाराष्ट्र राज्य वक्फ बोर्डाचे अध्यक्ष समीर काझी यांनी केले आहे. उम्मीद पोर्टलवर सर्व कागदपत्रांची नोंद होणे हे अतिशय आवश्यक आणि सुरक्षित आहे. त्यामुळे कसल्याही प्रकारचा गालिफपणा, हायगाय न करता नोंदणी करून घ्यावी. कागदपत्रासंबंधी काही अडचण आल्यास त्यांनी तात्काळ वक्फ बोर्डाच्या कार्यालयाशी संपर्क करावा. त्यांना सर्वतोपरी मदत केली जाईल. राज्याच्या सर्व जिल्ह्यात युद्ध पातळीवर काम सुरू आहेत, असेही समीर काझी यांनी स्पष्ट केले आहे. समीर काझी यांच्या उपस्थितीत बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी जुनेद सय्यद, विशेष अधीक्षक खुसरो खान, प्रभारी अधिकारी सय्यद शाकीर अली, अब्दुल सत्तार खान मुस्लिम, मोहम्मद मुदस्सिर, फिरासत हुसेन, अदनान शेख, हमना शेख, सोहेल शेख आदी अधिकारी उपस्थित होते.